पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
Sangli जिल्हा उद्योग केंद्र Sangli व टेलर्स वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत स्वयंरोजगार मेळावा उद्योग भवन सभागृह येथे संपन्न झाला. या मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी यांनी सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रम चालू करणे तसेच व्यवसाय वाढीसाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजनांबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास टेलर वेलफेअर असोसिएशनचे Maharashtra राज्य अध्यक्ष बसवराज पाटील, शहाबाद जारे, शशिकांत कोपर्डे यांच्यासह टेलर वेलफेअर असोसिएशनचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी सर्वांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत इच्छुकांचे अर्ज जिल्हा उद्योग केंद्रातर्फे निःशुल्क भरून घेण्यात आले. यावेळी टेलर वेलफेअर असोसिएशनचे Maharashtra राज्याचे अध्यक्ष बसवराज पाटील यांनी टेलर व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या सर्व बंधू भगिनींना असोसिएशनच्या वतीने नेहमी सहकार्य लाभेल असे सांगून आपण या ठिकाणी आलात, मेळाव्यास उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे आभारही बसवराज पाटील यांनी मानले. या मेळाव्यास पुरुषांबरोबर महिलांचा मोठा सहभाग होता. विविध योजनांची माहिती मिळाल्याने उपस्थित लोकांनी समाधान व्यक्त केले.
मी प्रदीप मोठे. मी आपल्या वेलफेअरमध्ये भरपूर वर्ष झालं त्यांच्यासोबत प्रत्येक ॲक्टिव्ह ज्या गोष्टी काही केल्या जातात त्यावेळेला मी हजर असते, माझी टीम हजर असते. आणि आज पण कामगार ह्याच्याबद्दल, मुख्यमंत्री कामगार योजनेबद्दल जी माहिती भेटली ती आम्हा सर्वांना खूप छान वाटली. त्यातून महिलांसाठी जो काही इथून पुढं काही म्हणजे हे भेटेल ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि त्यामध्ये सगळेजण भाग घेऊ. आणि इथे येऊन खूप छान वाटलं.
मुख्यमंत्री रोजगार निर्मितीचा जो आपण कार्यक्रम घेतला, सर्व राज्यातील व Sangli जिल्ह्यातील सर्व भागातून, ग्रामीण भागातून असू दे, शहरी विभाग असू दे, सर्व महिला भगिनी व टेलर्स बंधू एकत्र येऊन ह्या नोंदणी करून घेऊन त्यांना या व्यवसाय संदर्भात उद्योग भवनच्या ज्या सर्व आहेत, ज्या विद्या कुलकर्णी मॅडम यांनी जी माहिती दिली व इतर पदाधिकारी ई श्रम कार्डच्या पदाधिकारी पाटील साहेबांनी माहिती दिली, ती माहिती सर्व टेलर्स बंधू भगिनींना व्यवसाय वाढीसाठी व यांच्या व्यवसायामध्ये उन्नती वाढण्यासाठी वेगवेगळ्या औद्योगिक मशिनरीची माहिती, व्यवसाय कसा वाढावा, त्याचं लोन कसं असावं आणि बँकेला लागणारे कागदपत्रे कसे असावी व आपलं आरोग्य कसं असावं या संदर्भात सर्व माहिती दिली. आणि हा कार्यक्रम हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सर्व टेलर्स बंधू भगिनींनी त्याची नोंदणी करून पुढच्या काळातील हाच योजना आपली नेहमी जे आपलं राज्य शासन असो, केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या राज्यात व तालुका जिल्हा पातळीवर आम्ही ती हा नेहमी ही नोंदणी करून घ्याल असं मी सर्वांना त्याची विनंती करतो. आणि हा असाच कार्यक्रम नेहमी राबवला जाईल असोसिएशनतर्फे आणि त्यांचं उद्योग केंद्रातर्फे सहकार्य घेऊन नेहमी असे कार्यक्रम घेऊ.
Maharashtra राज्य टेलर वेलफेअर असोसिएशनतर्फे आज मुख्यमंत्री स्वयंरोजगार निर्मिती आणि स्वयंरोजगार मेळावा अशा पद्धतीने या संयुक्त विद्यमानाने साजरा करण्यात आला. या मेळाव्याच्या निमित्ताने एक खास करून सांगण्यासारखी एक गोष्ट अशी आवर्जून सांगण्यासारखी आहे की Maharashtra शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा उहापोह म्हणजे आपण कुठल्या पद्धतीने कुठली योजना कसं त्याचा फायदा मिळवू शकतो या पद्धतीने प्रत्येक विभागाचा प्रतिनिधी, प्रमुख प्रतिनिधी येऊन आज या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं, चांगलं मार्गदर्शन केलं आणि कुठल्या कोणत्या कोणत्या पद्धतीनं आम्ही त्यांचा म्हणजे फायदा घेऊ शकतो आणि त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली आणि ह्या मेळाव्याच्या निमित्तानं म्हणजे एक चांगला उपक्रम या ठिकाणी साजरा झाला असं मी म्हणजे सांगू शकतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.